बघत आहोत की येवलेवाडी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आता एक तीन साडेतीनच्या दरम्यान एक मर्डर झालेला आहे. त्या संदर्भात आपण डी सी पी राजकुमार शिंदे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, आज जो मर्डर झाला येवलेवाडीमध्ये, त्याच्या अनुषंगानं या गुन्ह्याची काय पार्श्वभूमी वाटते का तुम्ही आधी काय
याबाबत आमचा तपास चालू आहे. दुपारी साधारणतः साडेतीनच्या सुमारास मारेकऱ्यांनी जवळून त्यांच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्यांचा जागीच त्यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर त्या अनुषंगानं तपास चालू आहे.
आणि आरोपी म्हणजे जो मयत आहे त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का यात?
पुण्यातील मयत गणेश काळे यांच्यावरती दारूबंदी कायद्यान्वये कोंढवा या ठिकाणी एक गुन्हा दाखल आहे. या व्यतिरिक्त त्यांची कुठली पार्श्वभूमी नाही.
आणि ह्यांच्यावरती किती फायर राऊंड झालेले आहेत आणि
त्यांच्यावरती चार राऊंड फायर करण्यात आलेले आहेत.
आपण आता पाहू शकतो की आज डॉक्टर शिंदे साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की तर त्याच्या पुढील दिशा काय असेल तुमच्या आरोपीच्या तपासासाठी?
तपासाकरिता आम्ही दहा पथकं बनवलेली आहेत. त्याचबरोबर क्राईम ब्रँच सुद्धा समांतर तपास करत आहे आणि लवकरच आम्ही आरोपी अटक करण्यामध्ये यशस्वी होऊ.
तुमचं झालं की मी घेतो. पुण्यातली गुन्हेगारी ही कधी न संपण्यासारखी डोकेदुखी झालेली आहे. आपण बघत आहात आज पुण्यामध्ये आज चार साडेचारच्या दरम्यान पुणे कोंढवा हद्दीमध्ये येवलेवाडी या ठिकाणी पंपावरती गणेश काळे रिक्षा चालक यांच्यावरती आता नो फायरिंग होऊन प्लस त्यांच्यावरती वारही करण्यात आलेला आहे. त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकता की भर रस्त्यामध्ये ही हत्या करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर किती मोठा अनर्थ झाला या गोष्टीचा. पाठीमागं पेट्रोल पंप आहे. त्या गोष्टीच्या अनुषंगानं मी आपल्याला बोलत आहे की भर रस्त्यामध्ये ही गुन्हेगारीची घटना घडत आहे. प्रशासनाला जाग येण्यासारखी गोष्ट आहे की याला जबाबदार कोण असेल. आपण आता बघत आहोत एवढ्या या ठिकाणी पुण्यातल्या गुन्हेगारीनं पुन्हा डोकं वर काढलेलं आहे. ही गुन्हेगारीची पार्श्वभूमी कधी संपणार असा पुणेकरांचा सवाल आज आपल्याला येत आहे. तर आपण पाहिलं तर त्या घडली तर